नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं Marathi Pritiमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आजचा वार आहे शनिवार. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. आणि आज शनिवारच्या दिवशी मुलांना टिफिनला अदर म्हणजे काही पण चालतं, जसं इतर दिवशी फक्त भाजीपोळी पाहिजे असते, तर आज त्यांना काही पण स्नॅक्स वगैरे चालत असतं. तर मग कृष्णा म्हटली की मम्मी काहीतरी बनवून दे म्हणे, तर काय बनवते ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. मधल्या वेळेमध्ये जेव्हा आपल्याला भूक लागते तेव्हा चालू चालू पटक्यात होते आणि खूप टेस्टी पण लागते. तर चला मग आपण बनवायला घेऊया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मोगऱ्याला बघितलं का कळा किती आल्या?
काय झालं, काल तोडलं मी मोगऱ्याचं फुल.
बघ पहिले यायचंच नाही तो, आता एकदम भारी फुटला तो, कळा बिळा भारी आला.
कशामुळे?
कटाई केली आणि तिला जागा पण भेटली ना ऊन यायला.
आज नाही का मग काही फुल?
नागवेली पण किती भारी झाल्या.
हे नागिनचं पान आहे ना आपलं,
हम्म,
असं दुर्वा बांधला का तुम्ही त्यांना असं वर यायला?
वर यायला पाहिजे.
आणि हा आहे आमच्या नागिनच्या पानांचा वेल. जेव्हा मी देवाला विडा ठेवते ना नारळ पान सुपारीचा, तर त्यावेळेला मी इथूनच पानं तोडून घेते आणि मग देवाला शुक्रवारी, पौर्णिमेला, अमावस्येला जेव्हा देवाला आंघोळ घालते, स्नान घालते ना, त्यावेळेला इथून ठेवत असते पानाचा विडा. मग मी आता मस्त आपल्या गार्डनमधून छान असे फुलं तोडून आणली सुगंधी. देवपूजा झाली माझी आणि देवावर फुलं वाहून दिली छान. देवपूजा झाली, त्याच्यानंतर पाच गाठी स्मरण करून घेतलं. आणि माझा एक प्रश्न आहे आजचा की तुमच्यापैकी कोण कोण महानुभावपंथी आहे व्हिडिओ पाहणारं, तर मला कमेंट करा. आणि बाकीचे जे नसतील तर त्यांची पण काही हरकत नाही, असं मी फक्त एक माहितीसाठी विचारते आहे. तर देवपूजा वगैरे झाली, तर त्याच्यानंतर घरं झाडून घेतले आणि म्हटलं आता जे कपडे आहेत ना ते आधी वॉशिंग पावडरमध्ये भिजवून ठेवते, मग बाकीचे कामं आवरल्यानंतर मग मी ते कपडे धुवेल, मग पटापट निघून जातात. आता हे पहा, शाळेवाल्यांनी काय केलं माहिती आहे का, पांढरा युनिफॉर्म देऊन ठेवलेला आहे. आणि आता पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तर इतके मळून ठेवतात ना दोघंजण, त्यांचे पॅन्टी पण पांढरे आहे, शर्ट पण पांढरे, आणि खूप जास्त मळून जातं ते. कपडे भिजून झाले आणि त्याच्यानंतर आता वाजले आहेत सकाळचे साडेसहा. मुलं उठलेली आहेत, ते त्यांचं आवरतायत तिकडं ब्रश वगैरे, आणि तोपर्यंत मी बनवून घेते त्यांचा टिफिन. तर तुम्हाला म्हटलं होतं ती रेसिपी आज शेअर करणार आहे. तर अशी चाळणी घेतली मी, तेलामध्ये चाळणी ठेवून घेतली आणि त्याच्यामध्ये मग हे पोहे तळून घेणार आहे कोरडे, कारण आहे ना ते पोहे डायरेक्ट जर तेलात टाकले आपण मग ते पटापट आपल्याला काढता येत नाही आणि मग ते जळून जातात. यासाठी पोहे तळून घेतले, त्याच्यानंतर मग शेंगदाणे तळून घेतले.
आणि आता आपण टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये चटणी, हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला आणि अगदी थोडासा चाट मसाला असं टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला तळून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि अशी होती आजची ही रेसिपी. तर आशा करते तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल आणि खूप सोपी आहे, आपल्याला मोठ्यांना पण आवडते ती, पण मी थोडीशीच बनवली होती त्यांच्या टिफिनपुरती. तर आता काव्याची आंघोळ वगैरे झालेली आहे, तिचे कपडे वगैरे सगळं आवरून झालं आहे आणि ती बसली होती थोडंसं अभ्यासाला. तर तिच्या वेण्या घालायच्या, आता केस वाढवलेत तिने आणि <laughs> वेण्या घालायचं रोजचं तिचंवालं हे काम आहे एक. त्याच्यानंतर आता दोघांचा मी टिफिन पॅक करून घेतला आणि त्यांच्या बॉटल वगैरे भरून बॅगेत सगळं रेडी करून ठेवून दिलं, कारण मग त्यांची गाडी आली की हॉर्न वाजवत बसते, मग उगाच ते लेट होतं, त्याच्यापेक्षा आधीच सगळं मी तयार करून ठेवते. मुलं गेले स्कूलला आणि त्याच्यानंतर आम्ही मस्त चहा ठेवला, चहा घेतला, मम्मी पप्पांचा आमचा दोघांचा असा चहा आम्ही घेतला आणि त्याच्यानंतर मग आता लागली स्वयंपाकाला. तर आज छोले बनवायचे होते, तर इकडं मी कुकरमध्ये आधी छोले लावून दिलेले आहेत. आणि छोले भटुरेची रेसिपी आधी आपल्या चॅनलवर आहे म्हणून मी आज ही रेसिपी काही तुमच्यासोबत शेअर नाही करणार.
तुम्हाला भटुरे लागतील का? छोल्यांसोबत भटुरे लागतील का? पुरी करू का पोळी करू?
भटुरे छान लागतात. भटुरे व्हायला वेळ लागेल पण बोल का नाही होणार ना, मग कर तू पोळी कर जाऊ त्यापेक्षा.
दही लागेल त्याला आणखी. पुरी का का पोळी?
पोळी पोळी पोळी.
हां, पोळी.
खरं तर ह्याच्यासोबत छोल्यांसोबत आहे ना भटुरे करायचे होते, पण त्याच्यासाठी मैदा लागतो आणि दही पण लागतं, तर दही घरात नव्हतं म्हणून म्हटलं पोळ्याच करते आज.
साडेआठ वाजलेत आता आणि माझी मस्त छोल्यांची भाजी टाकून झालेली. आता कणिक मळते आणि पोळ्या करून घेते. एक पाच दहा मिनटं राहू देईल कणिक, त्याच्यानंतर पोळ्या करायला घेईल. आणि तुमचे दादा पण नाश्ता करतायत, दाखवते मी. हॅलो, आमच्या फॅमिलीसोबत पण बोलून घेत जा म्हटलं कधी कधी नाश्ता करायला.
नमस्कार मंडळी, या सर्वजण नाश्ता करायला.
<laughs> तुम्हाला बोलवत आहे नाश्ता करायला. चला बाय, करा तुम्ही आवर. तर आता कणिक मळून झालेली आहे आणि वाजले आहेत पावणे नऊ.
तर म्हटलं कणिक मुरते आहे तोपर्यंत मी पण बसली जरा बंगळीवर झोका खेळला. बंगळी म्हणजे आम्ही बाज उलटी केली, तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये.
चला आता झालेले पाच दहा मिनिटं आणि कणिक छान अशी मुरलेली आहे. आता म्हटलं पोळ्या करून घेते. आता फक्त टिफिन पुरत्या पोळ्या करणार आहे मी, कारण मग थंड होऊन जातील ना मग बाकी जणांच्या जेवणापर्यंत.
आणि तुमच्यासोबत एक गोष्ट मला बोलायला खरंच खूप आवडेल. इतक्या छान छान कमेंट तुम्ही करतायत ना, इतकं मस्त असं वाटतं मला की अरे आपण इतक्या दिवसापासून व्हिडिओ का टाकत नव्हतो. एवढे छान माझे यूट्यूब फॅमिली आहे, सगळेजण मला एवढे सपोर्ट करतात आणि मी खुशाल व्हिडिओ टाकत नव्हती. तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या मला. बऱ्याचशा ताईंची कमेंट अशी होती की साडीवर तू दिवसभर सगळे कामं कशी काय करते, तर सवय झाली ताई. आणि म्हणजे असं काही विशेष वाटत नाही मला आता, नवीन असं वाटत नाही साडीवर. उलट मला ड्रेस घातला ना तर ते ओढणीचं टेन्शन येतं ड्रेसवर की ओढणी घ्यावी लागते परत परत. हे साडीचं कसं आहे, पदर खोसला की आपण कामं करायला मोकळे होऊन जातो. आणि अजून एक गोष्ट, काही ताईंची कमेंट आहे की किचन टूर दाखव. तर किचनचं मला थोडंसं फक्त मेकओव्हर करायचं आहे. मेकओव्हर म्हणजे भांडे वगैरे सगळे घासले मी, पण त्यांना ना डब्यांच्या झाकणांना कवर लावायचं राहून गेलेलं आहे, पेपरच भेटला नाही त्याच्यामुळे राहिलं आहे. म्हटलं ते आधी करून घेऊ, त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत मी किचन टूर आणणार आहे.
तर आता वाजले आहेत सव्वा नऊ आणि अहो गेले ऑफिसला. तर पोळ्या बाकीच्या राहू दिलेल्या आहेत, जेवायला बसतील तेव्हा गरम गरम करेल. भाजी वगैरे झालेली आहे आणि मुलं गेलेत स्कूलला. तर चला आता मी पटापट माझे जे बाकीचे कामं आहेत ते आवरून घेते. सर्वात आधी कपडे धुते, कारण पाऊस आला तर कपडे सुकवत नाही. तर चला मग माझ्यासोबत तुम्ही पण सुरुवात करा तुमच्या कामांना, ठीक आहे. तर आता वाजले आहेत सकाळचे सव्वा दहा आणि कपडे छान धुवून झालेत माझे. आणि आपल्या गार्डनमध्ये आज एकदम छान असं बटरफ्लाय फिरते आणि तुम्हाला दाखवते मी बटरफ्लाय ब्लॅक कलरचं इतकं मस्त फिरते ते आपल्या गार्डनमध्ये. मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. छोटंसं गार्डन आहे पण तिथं मस्त छान छान बटरफ्लाय येत असतात, खारुताई येते, चिमण्या येतात, वेगवेगळ्या चिमणींचा आवाज येत असतो. तर चला आता बाकीचं किचन वगैरे आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी. चल.
तर आता इकडं आली मी किचनमध्ये आणि सर्वात आधी मी शिक्यामध्ये जे रात्रीचे भांडे धुतलेले आहेत ते लावून घेते आहे ट्रॉलीमध्ये, कारण जे बेसिंगमध्ये भांडे आहेत ना ते आधी मी धुवून घेणार आहे आणि मग नंतर जे किचन ओट्यावर भांडे आहेत ना ते इकडे बेसिंगजवळ आणेल, कारण मग एकदम सगळे भांडे जर तिथं बेसिंगमध्ये जमवून टाकले तर मग ते धुवायला जागाच राहत नाही. त्याच्यामुळे आधी बेसिंग खाली करते आणि मग पुन्हा इकडं गॅस ओट्यावरचे जे भांडे दिसत आहेत ना ते आणेल. आता पहा तुम्ही केवढं टोपलं भरलं आहे, भांडे खूप निघतात माझे. माझ्या सासूबाई मला नेहमी बोलत असतात की तू खूप भांडे काढते आणि सतरा घंटे घासत बसते म्हणे. <laughs> चला ठीक आहे, काय हरकत नाही. म्हणजे ते चांगलंच बोलतात की एवढे भांडे घास काढत नको जाऊ असं, तुलाच त्रास होतो बुवा घासायला असं म्हणून. आता पहा तुम्ही किचन ओट्यावर जे भांडे होते ना शिल्लक राहिलेले ते पण मी आता तिकडे बेसिंगमध्ये घेऊन घेतले आणि मग ते सुद्धा सगळे क्लीन करून घेणार आहे. तर असं केल्याने काय होतं की एकदम सगळा राडा जमत नाही आणि बेसिंगमध्ये आपल्याला जागा पण उरते बाकीचे भांडे धुण्यासाठी, घासण्यासाठी वगैरे. आता तुम्ही बघताय की किचन ओटा पण मस्त क्लीन करून घेत आहे मी आणि इथलं काम झालं म्हणजे मग मी सुटली. मला तर असं मोकळा श्वास घ्यावा असं वाटतो किचन जेव्हा पूर्ण क्लीन होतं त्यावेळेला. आणि माझी एक सवय की तुम्ही बघतातच व्हिडिओमध्ये पूर्ण सगळ्या वस्तू मी इकडे तिकडे सरकवून मग सगळं क्लीन करत असते, पुसत असते. आणि तुम्ही बघताय किचन सिंक आणि माठ वगैरे सगळं माझं धुवून स्वच्छ क्लीन झालेलं आहे. त्याच्यानंतर मुलं आले, मुलांसोबत मस्त जेवायला बसली. आणि एक ताई मला विचारत होत्या काळजीपोटी की एवढ्या उशिरा जेवते का म्हणे, नाश्ता वगैरे करते का. तर नाश्ता असं कंपल्सरी नाही आहे की कधी भूक लागलेली असली ना तर तेव्हा कधीतरी खाऊन घेते थोडंफार, नाहीतर मग मुलांसोबतच मी जेवण करत असते. आणि जेवणं वगैरे झाले, थोडा वेळ मुलांनी टी व्ही वगैरे बघितला. त्याच्यानंतर आता केशवला मी ट्युशनसाठी सोडायला जाते आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा काव्याला सोडायला जाईल ट्युशनसाठी. आणि आज नेमकं ना माझ्याकडून स्कूटी सुरूच होत नव्हती, खूपदा ट्राय केलं. केशवाला त्याने एकचदा स्कूटीचं ते बटन दाबलं आणि लगेच स्कूटी सुरू झाली म्हणून तो उड्या मारत होता आणि मी पण आश्चर्यचकित झाली. म्हटलं किती वेळची मी स्कूटी सुरू करत होती करत होती काही झालीच नाही आणि त्याने एकचदा बटन दाबलं लगेच सुरू झाली म्हणून तो उड्या मारतोय.
हॅलो. आणि आमच्या आई साहेब आलेले आहे आता बा.
ते ती विचारते काकू काकू, आता पाय म्हणा गुड्डीला म्हणा.
कोणाची कमेंट होती ती? ओळखीची होती का?
आया जाधवबाईची गुड्डी.
हा का, सासूबाई दिसत नाही म्हणे.
हा मला पण. हा
तर तुमच्यापैकी काही ताईंनी विचारलं होतं की तुमच्या सासूबाई दिसत नाही म्हणे. सासूबाई गावाला गेलेल्या होत्या आणि त्या आलेल्या आहेत. तर आता तुम्ही त्यांच्याशीच बोलून घ्या, त्या कुठे गेल्या होत्या आणि कधी आल्या असं. मम्मी सांगा मग, कुठे गेल्या होत्या तुम्ही?
वडिलांकडे गेलेली होती.
इथं बघ, इथं.
तीन महिने झाले, आई वारली, वडील एकटे राहता, मग त्यांच्याकडे गेली. नागिन झालेली होती तर नाराज होते यावेळेस अण्णा.
हम्म. अ,
आजही फोन केला की खूप नाराज आहेत
हो ना.
ते.
आई.
सोबत दिसायचे समोर समोर आणि आई विचारपूस करायची.
हम्म हम्म
आणि नाही जर आले बँकेत वगैरे गेले की लगेच साक्षी इकडे बेटा फोन करतो अण्णांना, लगेच फोन करायचे. आता कोण नाही घर थोडी करणार आहे, असं राहतं.
हम्म
जी व्यक्ती गेली ती कधीच दिसत नाही, ती जाणारी व्यक्ती. माझी आई सगळ्यांना परिचित आहे, जालनेवाल्यांना सगळ्यांनी पाहिले ना. समाधानी गेली नाही म्हणे ती एवढे कष्ट करून एवढं कमवून, म्हणून तिला रडू आलं. म्हणे का बरं रडले सर? मांडना रडले, उगीच स्वप्न सांगितलं गेलं नसतं सांगितलं, दोन दिवस सांगितलं नाही सांगितलं तर रडायला लागलं. असं जोड्याचं वेगळंच राहतं, पण नाही हो असं
हम्म.
खराब काम आहे. तुम क्षणार्धाचं भांडण राहते नवरा बायकोचं.
मम्मींच्या आई वारल्या आता काही दिवसापूर्वी, तीन महिने झाले. आणि तेव्हा बाकीचे दिवस ते तिकडेच होते. आणि आणि त्याच्यानंतर पण आता बाबांसाठी तिकडे गेलेल्या होत्या मागच्या पंधरा दिवसापासून.
आगळं वेगळंच प्रेम होतं, दुसरं कोणी
बाबांची तब्येत बरी नव्हती तर बाबा एकटे राहतात ते, त्याच्यामुळे. तर तुम्ही विचारत होते परत परत की सासूबाई कुठे, सासूबाई कुठे, म्हणून म्हटलं त्यांच्याशीच बोलणं करून देऊ.
नागिन झाले.
आणि आता पुन्हा सांगतायत ते की गावावर जायचंय म्हणे. आमचा हा कानबाईंचा कार्यक्रम आहे.
आता कानबाया आहेत आमच्या गावाला, मोठा उत्सव आहे निमगोळला, फार मोठा उत्सव आहे.
हो का? हा हा हा.
रविवारी शनिवारी भाजी भाकरीचं स्वस्तिक पूजन असतं भिंतीला, आणि रविवारच्या कानबाया जेवण करतात, रोट खातात पुरणपोळीचा, सोमवारी उठून जातात.
हम्म हम्म.
तीन दिवस मोठा उत्सव असतो गावात.
तर आता जमलं तर ह्या शनिवार रविवारी वगैरे, ह्या नाही पुढच्या ना,
नाही नाही, मी आताच चालली बुधवारी मंगळवारीच, पुन्हा उद्याच्याच दोन दिवसात
असं आहे का? म्हणजे आता परत पुन्हा तुम्हाला काही व्हिडिओमध्ये मम्मी दिसणार नाहीयेत, म्हणून म्हटलं तुमच्याशी बोलणं करून घेऊ.
राहणारच नाही.
तर चला मग आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवूया.
बरं गुड्डी, तुला माझी आठवण येते ना? वहिनीचा व्हिडिओ छान राहतो पण मला काकूच दिसत नाही, मला काकू दिसत नाही. बघून घे आता तुम्हाला, तुला आवडतो ना? तू म्हटली ना सोनूताईजवळ वहिनी पण बबलू दादा सारखी मेहनती दिसते असं तसं.
हां, आहेच मेहनती, त्याला साथ देते ती.
आम्ही जिथे राहायचो ना आधी जालना या ठिकाणी, तर तिथल्या एका ताईंची कमेंट होती, त्या मम्मींच्या ओळखीच्या, लहानपणापासून मम्मींसोबत राहिलेल्या वगैरे असं, तर त्या शोधत होत्या मम्मींना.
छत्तीसगडला आहे ती आता, छत्तीसगडला.
हा का?
हम्म.
तर चला मग आजचा व्हिडिओ आपण इथं संपूया आणि अजून छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया.
भेटूया.
तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.